बैलाच्यात काही दुर्गुण होते का? म्हणजे उभं राहायला ताप द्यायचा वगैरे असं काय खोड्या काय करायचं का?
काय काय नाही, देवावानी सगळं, देवावानी आमचा भाव सोडायचा का बैल आणि देव सारखा तो. ती कुणी म्हणायचं नाही, पाक शिर्डीगत मागं झाला आणि तो दुसरा बैल किती कसरा असा मोर असू द्या, पण तोच बैल कमी पडणार सुटताना, मागणं सुटला ते, असा त्या झटका होता.
हम्म हम्म. बर.
ते आता म्हणतात काय झालं, सुटताना तिरका झाला, कमी सुटला म्हणून बाहेर गेला. तसलं ते ती जात कुठली लय वाईट. कुणी पण आता भारतात आहे ती एवढी बैल तसा सुटणार आणि उभा राहणार, म्हणजे गतीनं त्याच्यापेक्षा आहे ती, पण ठाम निर्णयाचा बैल नाही कोणाकडे आता.
हा हा.
कोणी पण म्हणून द्या पात्रांचा
आता त्याच्यासारखे गुण कुठल्या बैलात वाटतात का तुम्हाला?
नाही नाही कोणाचाच नाही. म्हणजे आता किती पळून द्या, म्हणजे माझा आहे म्हणून मी म्हणतोय असं नाही, पण ती गुण नाही ते. आता बैल गतीने पळते, पण आज एक नंबर एकाने केला तर म्हणजे तिसराच करतोय.
टिकून एक नंबर न पाळणारी बैल कमी राहिली आता.
नाही नाही, आता ते आपल्या मागडे तर त्याचं पण बैल मध्ये मध्ये मैदान फार्मात पळतात, पण आता ते पण ढिलच पडलंय थोडंसं. म्हणजे आता काय त्यांची त्यासनी माहीत आहे का नाही, कशात त्यांच्या खाण्यात चारण्यात फॉल्ट पडला कशात पडला आता त्यांची त्यासनी, आपण काय का.
बरोबर. काल त्या बैलाने केला एक नंबर जब्या बरोबर ती सुंदरने.
हो, पण ते तुला सामान दिला वाटतं, म्हणते मी कायम नव्हतं फायनल बघ. चांगला पळतोय पण पळतोय, पण ती आता ते या 2-3 मैदान त्यानं मार खाल्ल्यागत वाटते.
बलमाच्या काळात तुम्ही कुठली मोठे मोठे बक्षिसं घेतली? म्हणजे म्हणजे अपेक्षा नसताना तुम्हाला ती फायनल मिळली,
अहो लिंबूची घेतले, ते पुण्याकडची लय घेतली, पण आता ते गावात आपण एवढा आहे का
असं जास्त बक्षिसं मिळलेली असं कुठलं की ज्यावेळेस तुम्हाला एखादी गरज आहे किंवा आजारपण आहे किंवा काय असं काय झालं किंवा पैशाची अडचण आहे, पण त्यावेळेस बैलानं तुम्हाला त्यावेळेस ते बक्षीस मिळवून दिले जिद्दीनं अगदी ईर्ष्येनं पळाल्या बैल.
पुण्या साईडची. अहो खटाव अडचण आलीच नाही, तो दावणीला आल्यास मेला तवाच अडचण आली. तुझी ताई तर कुठल्या गोष्टीची अडचण कधी आलीच नाही. ते मेल्यावरच फक्त अडचण घरात यायला लागल्या, नाही तर अडचण नाही. म्हणजे भली कमी मिळवून द्या बघ काय घरात खर्च, पण ती नाही असं होत नव्हतं कुठलं, असं होतं त्याचं.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे तू दावणीला आहे तो पळायला बंद झाला तरी कधी नाही असं, म्हणजे कुठली गोष्ट घरात खाया नाही असं म्हणजे कधीच वाटलं नाही. ते मेल्यावरच परत फरक पडायला लागला थोडा थोडा, म्हणजे हाय नाही. आई बाप ही माझी एकटी आजारी होती, पण त्या बायला जेव्हा मी पुन्हा अमकं महिना महिना दवाखाना केले, त्या बायलांना कमवून दिलं सगळे त्याची, मग त्यांचीच पुण्य आहे म्हणायचं सगळी. त्या बायला एक पुण्य आहे. त्याने लय दिवस म्हणजे त्यासनी खर्च करायला लावलं, पैसे बिशे त्या टायमाला भरपूर.
काय झालं होतं म्हणजे आई वडिलांना त्यावेळेस काय विषय?
वडिलाची किडनॅप आत होत्या, ती पुण्याला महिनाभर होतं, ती बैलाचाच खर्च. म्हातारीला झटका आलं होतं, मग 3 झटक्यातनं वाचवली, चौथ्यात संपली. म्हणजे आता ती आपल्या गरिबीत पैसा येते का, पण कोण नोकरीला आपले ते बाहेर यायची हो म्हणताना घरदार बांधलं नाही, पण ती तेवढे तरी पुण्य करू शकलो घ्या बैला.
म्हणजे आई वडिलांचा इलाजासाठी
बैलाचं आपलं त्यानं बैला साथ दिली, साथ दिली कायम, त्यानं कमी पडून दिलं नाही ते.
म्हणजे बलमाने मिळवून दिलं.
म्हणजे त्या काळात जास्त ईर्ष्येनं बैल पळाला की आपल्या धन्याला गरज आहे.
ते नाही का? नाही नाही, हा गरज आहे कुठल्या गोष्टी त्यानं कमीच पडून दिलं नाही. म्हणजे हाही तुकडा तू कमी नाही असं कधी नाही असं मीच नव्ह, आमच्यातली 10 पोरं जर बाहेर अड्ड्याला गेली तर कधी नाराज होणार नाही ती घरी.
हम्म हम्म हम्म.
कवाच नाही की बाबा एखाद्या दुसरा जोडी तासात गेलं तर पोरं पुण्याला गेली तर कधी घरी जेवायचं आम्ही आलो नाही, येताना धाब्यावर जेवून यायचं. म्हणजे आपण ते नाद केला की घर मोठं करायचं आणि परपंच करायचं यासाठी नाही.
वैयक्तिक नाही, सर्वांच्या आनंदासाठी तुम्ही जगला आणि बलमाही जगला, सगळ्यांना आनंद देण्यासाठी.
सगळ्या अख्ख्या वस्ती आपल्या ही 4 माणसाची बाहेरची पाहुणे आपली जोडीदार सगळं आहे तर ते सगळं खुश राहावं म्हणून हे नाद केला आम्ही. की आम्ही काय आमच्या स्वतःसाठी मग केलं असतं तर मेहण्याचं दिकाल झाला असतं इकून त्याला पैसे, पण तसलं करायचं नव्हतं आपल्याला. सगळेच हवं झाली आणि कधी आपला बैल म्हणाय ती पण आला नाही आणि मी पण नाही.
बरोबर.
पोरं जे धरेल त्याचाच बैल असं होतं ते. आणि आता मालक एक मैदान केलं, बैल गुलात राहिला तर मालक टावेल छेती बटणं काढूनच मोहर बैल धरून आपतोय. त्याला ते जगाला माहितच आहे की बैल ह्याचा आहे, ते त्याचं दावायला लागतंय.
बरोबर.
काय आता तरी राहील नाही त्या मैदानाची नाही. हे आता नुसतं पैसे कमवायचा 2 नंबर होय कसा आता आहे, ती मध्ये बंद केलं होती चांगलं होतं, बंदच व्हायला पाहिजे होती. ही 2 नंबरच आहे आता.
म्हणजे आता रीतसर वशिलेबाजी चालली असं वाटतं तुम्हाला?
अहो रितसर म्हणजे गाड्या तासा उभा राहिल्या पाहिजे चारी पण, म्हणजे आटी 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 झेंडा रितसर उभा करून कोण लय पळतो ते लगेच कळत, कोण मागं सुटतोय कोण मोहर सुटतोय कोणाच काय कळतंय, कोण वशिल्यावर सुटतोय, कोण म्हणायचा भाषा आहेत कोणच म्हणू शकत नाही. तसं बिनजोडच बरं म्हणायला लागतंय, ती राईट तर सुटते गाड्या. या काय राहिले यार. काल तरी काय मैदानात ते मैदान चांगलं रान चांगलं पण सुटी काय बरोबर नाही. बैलवाडीच करते ती, काय पंच करीत नाही ते. ज्योती सोडणार म्हणतो मी शान आहे आता नवीन आहे ते.
आता बैलांची परत तापवातापी चालू झाली असं काय वाटतं तुम्हाला? ते ह्याच्यामुळे परत बंदी लवकर येईल का असं काय वाटतं तुम्हाला?
अहो हाणलं मारलं ना पेटा संकट नाही ती, गप मुरणा मुरणा एकदम काढून धावणार परत सगळं बाहेर.
म्हणजे मागच्या वेळेस जसं त्यांनी गप्प बसले बसले आणि पुसेगावच्या sharyat शूटिंग करून घेऊन गेले डाटा.
हां हे तसंच होणार यार. हो
भले तुम्ही मारू नका पळवताना, पण जे झुपायच्या आधी प्रकार चालू झालाय पुन्हा एकदा तापवायचा, चापटण्यानं आवाज काढणे वगैरे.
हां हो
कोर्टाला काय माहित नाही की काय मारतायत का नाही, पण ते सिद्ध करतील.
तसं आता नाही नाही सिद्ध करणार त्यांची काय हे नाही येणार बघा.
ह्या बाबतीत नवीन पोरांना काय संदेश द्याल तुम्ही?
त्याने नवीन पोराने काय करायला पाहिजे माहीत आहे का? आता बैल पाळते ते सगळं खर्च करते ते नियमाने खेळायला पाहिजे. फक्त तू आपला बैल आज पळ नाही हो, शिवबैलाला वाटत नाही बाबा आपल्याला गाव गावत नाही तर ती नातच करू नका, थांबा. मग ती मागं सोडून मोहरं सोडून रडून आणि भांडणं करून ती मैदान तशी करून काय उपयोगी येते का त्यात? नियमानं काय तर झालं पाहिजे तरच खेळणार, नाही तर खेळू नका.
नाही का
बलमा आपला खिलार जातीत होता ना? धनगर खिलार,
नाही सोलापूर खेळायला जात.
सोलापुरी खिलार. सोलापुरी खिलार जास्त पळत नाही म्हणतात, पण बलमानं पळून दाखवलं.
पळाला तेवढाच बैल पळाला, अजून तसल्या जातीचा बैल नाही कोणाकडेच.
अजून परत कधीच झालं नाही ना?
ती कलर दिसेल, जात दिसेल, पण ती जात नाही. सगळी फाउंडेशन पाय शिप शेपटा बिपटा त्याच्या फक्त बैल दिसायला आहे ती.
मग ते नशिबानं तुम्हाला भेटला होता पळणारा बैल.
पण ते नशीबच टार म्हणायचं त्याला, नाद होयाचा म्हणून ती कशाही पण रूपान ती घेऊ शिकली ती, आहे का नाही आला आपल्याला.
बरोबर. बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं की बलमाचा खरा मालक कोण आहे.
नाही आम्ही दोघं आहे, ती दिलपाच आहे म्हणून पहिल्यापासून होतं ते मेवण्यात पण नाही आणि माझं पण नाव नाही.
बरोबर की.
दिलपाचच नाव दिलपा.
बऱ्याच जणांनी दिलीप ड्रायव्हरचे व्हिडिओ बघितले होते.
आणि ते आमचा आमचा ते सातबा म्हणून आहे, ते दोघंच त्या दोघाकडेच पहिलं सगळं, ती मालक दोघंच होत. त्यांनी पण आपलं काय केलं नाही, आपण पण त्या
आता नवीन बैल आणलीत ना तुम्ही?
वासर आहे ती बारकी.
काय पारख केली तुम्ही म्हणजे?
ते आपलं पारख मस्त चांगली केली, पण आता ते तसं पळायला सांगू शकत नाही कोण. एवढं जर नाही नाही एवढं जर हे झालं तर माणूस कुठं जाईल.
गॅरंटी नाही. काय पैशात आणलीत?
या कांडे 31,000ला आहे, या 45 आहे, 41,000चा आहे. आणि या घरच्याच, हा घरच्याच गायचं आहे.
खिलार आहेत. मग 41 वाला कुठले?
ती तिकडं आहे, पण ती जोडीदाराने घेऊन दिले. <laughs> ती काय एवढा रंगा रुपयाचा नाही, पण आपण आणलेला चांगला स्वतः भाऊ.
बर. मग तुम्हाला वाटतं घरच्या गाईचं तुमचं ते नाव करेल परत बलमासारखं?
ते पण करेल आणि ती विकत घेतलेलं, पण ती दुसरं आणल्या जोडीदाराने घेऊन दिलं ते नाही त्या रंगात. म्हणजे नाव हे बालमागत नाही हे आता फक्त मरण म्हणून राहता म्हणते ते का नाही, असं काम आहे.
बलमाची काय हे केली होती पुढं पायदाईस काय केली होती?
नाही नाही कधी गायला भरलाच नाही.
काय नाही, फक्त ब्रह्मचारीच गेला तो.
ब्रह्मचारी म्हणजे आता गायला भरला तर आपण फळात नेला ते म्हणणार बालमाला पोटचा बारका बालमाला छोटा, आणि त्यानं कासऱ्यानं मार खाल्लं म्हणजे त्याचं पहिलं केलेलं पण काय कीर्त गेली सगळी.
बरोबर
ते पक्षी काय करायचं त्याला आपलं ते हाय ही नाव मरूस तर राहील. ते बालमा या पोटचा नको आणि बालमाच्या कशाचा नको हाय ती.
बरोबर बरोबर. म्हणजे असे विचार पाहिजेत.
म्हणताना
म्हणजे त्यांनी जे नाव केले त्याला भविष्यात पण कधी डाग बसायला नको.
ती कुठं डावायचंच नाही. हा डाग करायचा नाही त्याला, तर ती बैल पाळायचा नाही तर मग कशाला कुठल्याच गोष्टीत त्याचा अजून पत्र कुठं डागच पडून दिला नाही त्याला. नाहीतर मग बाकीचे आहे ते एक पळाले एक नंबर गाईवर सोडा आणि ते वाघ होतोय शे होतोय परत आहे जन्म. मी आहे तसा म्हणणार तर माझी पोरं तशी निघतील का? माझ्यापेक्षा छत्रपती निघतील नाही तर कमी निघतील.
<laughs> बरोबर.
हा तसं परत होतंय तसं कुणाचं पण असतं.
असं पण क्वचित ऐकू वाटे की एखाद्या पळणाऱ्या बैलाचा परत पुढे उत्पत्ती केली आणि ती जास्त पडली.
खोटं आहे ते, खोटं आहे, खोटं सगळं ते खरं कुठलं दावा आता जो ह्याचा बाहुल्या पळत होता संजय पैलवानाचा, हा वरवाड्याचा, त्याच्या पोटची 22 काढली ती ते आहे का म्हणा एक तर त्याच्यातलं म्हणजे त्या मापाचा पाळणार त्या बाहुल्या चालवणार आहे एक तरी आहे का बैल?
आपला आवरवाडीचा.
ते पहिला त्यांचा ससा होता आणि तो पहिला एक तांबडा मळा म्हणून होता, मळ्या नाही मळ तसा की त्याच्या पोटची मस्ती केली पण तसा बैलच नाही ना त्याला म्हणणार.
हम्म. मळ्या. मळ. पण आता त्यांच्याकडे बाहुल्याचा पोटचा झालाय तो वासरू चांगलं पळते.
ती होऊ शकत नाही, किती पळवून द्या ती झालं तर आपण पोटात दावी ती पोशाख ते बाहुल्या चालवलं त्यानं तर तसं होऊ शकतं होय कधी. बाहुल्या लहानपणापासून पळत होता बाला मागत, बैल बारीक पण त्याची चांगलं होतं कारण.
हम्म. हम्म. आता माणसं वायदी घेऊन देतात बैल, काय वाटतं तुम्हाला त्याच्याबद्दल? कारण काय गरीब शेतकऱ्याला पण कधी कधी आता पैसे द्यायची वेळ येते, मग ती प्रत्येकावर वेळ येते, मग असं काय बरोबर आहे का?
आता हे ते कसं आहे माहीत आहे का, ती बराबरच आहे. तसं कसं माहीत आहे का, तो रती बैलाला चालतोय. तुमचा कोण जर फर्मात मध्ये आला रोजचा एक नंबर करायला गेला आणि जरी मॅच बैल दिला दोन वेळा म्हणजे आपला डांगरा मापाचा थोडा पाळणार तर तुमचा कोण फर्मात आल्यावर परत त्याच्याकडे तुम्ही कुठे बघताय तेव्हा,
बरोबर.
आहे का नाही? आपला एक नंबरचा बैल झाला तर त्याला एक केला तर आपण दुसऱ्याला दिला पाहिजे ना, त्यानं आपल्याला दिला त्याला एक वेळा तरी.
म्हणजे तुम्ही उजेडात आल्यावरती परत बैलाला देत नाही खोंड. बरोबर.
तसं ते परत जाण नाही करीत आता माणूस.
म्हणजे जाण ठेवत नाहीत.
आमची त्या जाणे पाहिजे बैल वाढ. आम्हाला एक पाटलानं पक्ष दिला, पक्ष दिल्यावर शंभूला मागितल्यावर आम्ही शंभूला दिला, त्यामुळे आमच्या बैलाला वाटा झाला. पण कसे आम्ही ते गेलो ना आपण त्याला, त्याने आपल्याला दिला ना आपण कसा नाही म्हणा.
हम्म हम्म हम्म.
आणि ती पण मुंबईच उतरवला होता संध्याकाळचा आणि सकाळचा नेला होता मैदानाला. तसं कुठलं मिळते आता रेसल काय 8-10 दिवसाच्या जापात द्यायचं, जापात 8 रेशेल नव्हतं, 8 दिवस असलं त्यामुळे रेशेल नव्हतं. बारक्या पण किती 5-6 रेशेल दिले होते.
पण बलमा एवढा असा घडला कशामुळं, म्हणजे त्याच्यात चपळाई एवढी वाढली कशामुळं? मूळता अंगात होती का तुम्ही त्यासाठी मेहनत घेतली का तेवढ्यासारखे रेसल द्यायचा, पाहुणी द्यायचा?
नाही ना, बाकी काय करीत नव्हतं, पवनीन दूधच फक्त होतं चालू त्याला आणि रतीब
दूध किती लिटर द्यायचा म्हणले तुम्ही?
संध्याकाळचं एक आणि सकाळचं एक, बाकी लय नव्हतं.
घरच्या गाईचा का म्हशीचा?
घरचंच म्हशीचं गाई साध्या गाईचं,
साधी गाई किंवा म्हस दोन्हीपैकी एक.
दोन्हीच घरचे. इकत ते होता तर घ्यायला लागलंच नाही, फक्त 6 महिने घेतलं होतं इकत. बरं तो दावणीला होता तो काय मी कुठली गोष्ट सांगतोय, त्यानं कमी नाही आपल्याला काय पडून दिलं. तसं खाण्यापिण्याचं कमी नाही, कमवू शकूल नाही काय.
अशोक काका, बैल गेला त्यावेळेस काय तुम्हाला फील होत होतं, म्हणजे काय भावना येत होत्या?
नाव लय माणसागत आहे ना, आपण माणूस वारल्यागत वाटत होतं.
किती साली वारला, काय तारीख होती ती?
आयला तारीख आहे मला ना किती होती, 17 तारखेला.
किती साली?
साल माहित.
20 साली, 2 वर्ष झाली म्हणजे त्याला.
हां, 2 वर्ष झाले. आता दुसरं वर्ष होयाच आहे अजून, म्हणजे आता झालीच म्हणायची. सरावणच लागला, सरावणच मेला होता दुसरं वर्ष. शेवटच्या सोमवारी मेला आणि
श्रावणात
शेवट.
श्रावणात शेवटच्या सोमवारीच त्यांनी देहदान केलं.
हो, आणि 4 दिवस आणि 5वी दिवशी खातच होता. 5 6व्या दिवशी सकाळी काय वैरण सोडली आणि बा 1च्या 2च्या 3च्या दरम्यान जीव सोडला. असं काही बसून आणि फिसून काय नाही. 5 दिवस फक्त जाग्यावर बसला.
म्हणजे आजारी होता का वयोमानामुळेच तसं झालं होतं?
ती पळून पळून काय सांगतात ना, लय दिवस अवताचा बैल लय दिवस टिकतो, लय बैल पळायला लय दिवस कमी मापात पळाला तो टिकतो शापा दिवस 20 वर्षी.
बरोबर. हम्म
शिव काय बैल म्हणजे पळाय त्याचं मापच नव्हतं का म्हणताना लय दिवस त्याचं पायकड मारत नव्हतं ना, त्यात लंगडं झालं होतं.
हम्म. घरा शेजारीच तुम्ही त्याची समाधी बांधली म्हणजे पुरल्याने त्याला,
हो, इकडं वावरात बांधलं, वावरात इथं आणून पुरला आणि परत ना घर इकडं घरकुल मिळालं नाही, इथं घर बांधलं बैला शेजारी जाऊन.
म्हणजे बैलाच्या शेजारीच आपण पण राहायला पाहिजे ह्या हिशोबाने तुम्ही जिथं पुरलाय त्याच्या शेजारीच घर बांधलं इथं शेतात.
हो, बांधलं घर बांधलं ते शेतात.
आता आपण त्याची कुठं समाधी बांधली पुरलाय ते बघूया आपण.
समाज नाही बांधली अजून, बांधायची आपली इथं मातीने दिलेलं आहे.
जिथं माती दिली तिथं आपण बघूया जरा. आणि नवीन जी वासरं आणली आहेत तुम्ही, भविष्यात बलमा घडतात का बघूया आपण, पण ते आपण त्यांचा <laughs> व्हिडिओ तर घेऊयात आपण.
नाही नाही करू शकत नाही ते आता कुठलं समाधी नाही नाही तसलं कुठलं, त्यापेक्षा गतीनं पळतील.
म्हणजे बलमा घडणे शक्य नाही.
पण असा नाही बोटातनं सुटला तरी नुसता दाबला तरी आज जात होता ते. शी नुसती हा बोटातनं कमी सुटली का निघाली इकडं 5-4 फाट्या ओरडून परत तो दोघा दोघांना धरा धोपाट्या घालून घ्या तिला गिधाड आहे ते जसं
अच्छा, म्हणजे बलमाचं काय वैशिष्ट्य होतं असं डायरेक्ट पडला तर गोळीगत सरळ,
तिची मला ती वैशिष्ट्य कसं पटतं माहित आहे का, आमचा गडी सोडायचा, मी परत सोडायला कवा तरी, मी नसला गडी तर मी सोडायचा.
म्हणजे सोडायला एकच जण लागायचा का त्याला?
सांगतो भाऊ भावच आमचा सोडायचा, दुसरा कोणी नाही.
बर
ते नाही असं बोट नुसतं बोट लावायचं असं मूर्खीला, तुमचा किती दुसरा बैल वाढतं सुटून त्या, पण तेव्हा गोळीगतच निघून जाणार.
बर.
मग आता पहिलं फोका घेऊन आणि दांडकी घेऊन मागं बसायला लागते, तेव्हा म्हणजे असं डोचून आणि दाबून तेव्हा ते उभा राहते ती. पण तशी ती माणसागतच बुद्धी द्यायला तसलं नाही आता, ते संपलं, ते काळ संपला आता बायला. तर आमच्या दावणीला कुठलं किती वर्षी घेऊन द्यायचं काय तसलं कुठलं लागतंय आपलं, ते आता रक्ताचं आपल्या नाद आहे म्हणून नाद करायचा आहे, नाही तर ते आपलं काम नाही आता. ते
म्हणजे ते आता बघितले नवीन वस्तू आणून आता चालली तर चालली.
कसली आणा त्याच्यापेक्षा जापा पळल काय पळल, पण तसा देवगुणी बैल अजून नाही कधीच मिळायचा नाही.
तेव्हा आता ते आमचा दिलीप ड्रायव्हर होता, पण कडेला लागला अटी तटीला तुम्ही आज गाडी त्याची मारली का नाही, उद्या तो गाडी तुम्ही किती कडेला टाका, 8 नंबर फाटील टाका, पण ती 2 छकड्यानंच गाडी मारणार तुमची.
हम्म हम्म
ते
म्हणजे दिलीप ड्रायव्हरचं आणि बलमाचं ट्युनिंग जुळलं होतं.
जुळलं होतं. ते एक बार माग हलवून दिला बैल, गदा गदा हलवला परत कासरा धरून उभा येणार उभा राहून. तसलं कुठलं आता. आता किती वर्षी पसारली आणि किती हाय पाय आणली, मस्त आणून दमलो, बरीच वासरं आणली, पण गटालाच राम राम. कुठे आज अशा धावली 2 नंबर तर परत नाहीच काय. ते आताच वाज बरं आहे, बघू पळायला आल्यावर पळायला लागल्यावर तुम्हाला आणि बोलवू बघा, आहे का नाही त्याला पळायला.
<laughs> आम्ही पण नक्की येऊ.
हां, पळायला तसं तर पण वाटत नाही शक्यता ते तसं, पण आपलं भाग सांग.
म्हणजे आता जी इतिहासात जी बैल घडून गेली ती एकदाच, त्यांची पुनरावृत्ती होणार नाही.
नाही नाही,
म्हणजे आपला तुमचा बलमा आहे, सुंदर आहे, लक्ष आहे, छोटा लक्ष आहे, पक्षा.
बलमा पक्ष, पक्षा, ही अशी बैल, हे बरीच बैल संधी पाहिजे होती. काय बैल ही 7-8-10 बैल जी गेली जुनी ती खूप नाही आता. ही आता ही पालथी ती बक्षीस आता तुम्हाला 2 लाख आहे. तुमचा बैल जर 4 मैदानात गुलालात राहिला एक मैदान तर तुमचं घर परपंच टंगटंगीत चालतं, 20,000 येते. आणि नाही जरी मैदान केलं तरी वाईट विषय घेते तुम्हाला, म्हणजे घर परपंच चालतोय त्या बैला, पण तसा बैल लागू शकत नाही. एक 5-6 महिने पळाला तर परत ते नुसत्या भाड्यावरच पाकडं राहील ते. तसं क्वालिटी नाही आता कोणाकडे आता.
म्हणजे हे जुने मातीतले हिरेच म्हणायचं.
हा, आता नाही तशी, आता मोकळं, आता तसा बैल नाही, म्हणजे क्वालिटीचा नाही कोणाकडे.
आता नवीन काय नाही एवढं.
हाय ती पण आतली, बाहेरचा बैल कसा दगडागत पाहिजे.
हम्म.
बाहेरनं म्हणजे ह्या खांदानं टाकला तर लागलाच पाहिजे आणि ह्या खांदानं टाकला तरी पळायला पाहिजे. दुसऱ्या बैलानं काय पण हो, पण बाहेरच्या बैलानं हार्ड पळायला पाहिजे. असा म्हणजे दुई खांदी कोणाचा नाही आता. हा एका एकांचा, पण ती कुठे एखाद्या खांदाला आहे, एखाद्या खांदाला नाही, असं ठाम नाही निर्णय कोणाचा.
बऱ्याच प्रेक्षकांना प्रश्न असा आहे की आतल्या खांद्याचा बाहेरच्या खांद्याचा असा बैल ओळखायचा कसा, म्हणजे कुठनं पळतोय कसा ते, उजवीचा आहे डावीचा आहे?
आपल्या फेऱ्यावर कळतं, फेरा आपण देतो का नाही, आपण पोर घडवत असंच, ज्याच्याकडे बारकं वासरू आहे शिकवत असंच, बारक्या आपण पोराला शिकवतो तीच पद्धत त्या बैलाला बारक्यापणी जर एवढं व्यवस्थित वळण लावलं, फेरं बिरं दिल्यावर कळतं कोण बाहेर जातो एखाद्यानं.
हा,
फेऱ्याला जर तू एखादी सरळ पळाला तर कडेने पळतोयच म्हणायचो एखादी.
मग आतलं बाहेर ना कसं ओळखायचं?
ते लगेच आट्यात गेलं का कळतं की 2 मैदान पळवलं का नाही, कडेने कुठला जाप्पा पळतोय किंवा कडेने एक बाहेर जातोय का आत नाही, एक 2 मैदान केले का लगेच कळतं ते, सांगायला लागत नाही ते. आता लगेच कळतंय माणूस काय आता पहिल्यागत नाही राहिले ते.
मैदान मैदानाचं मैदान पण आता आहे ती तशी बक्षी बिक्षी देते ती, रडारडीच नाही तसं. पुण्या साईडला नाही रडाय, आपल्याकडे होतंय काय पण या भागात पुण्याला देतात क्लिअर बक्षीस माणसं.
कुठल्या भागात जास्त गाजवली बैलांना?
पुन्हा भाग आहे सगळीकडे, मुंबई पुन्हा कुठंच नाही.
सगळीकडेच.
हा, फक्त बैल नाशिक औरंगाबादची पळायली आमच्याकडे.
औरंगाबाद.
हो, ते नाशिकची हे जे आली कुणाला ते म्हणजे हार गेला नाही कधीच.
हम्म हम्म
थोडे दिवस पळाला बैल, पण बैल लय पळाला बैल.
हम्म हम्म.
म्हणजे कडेचा निर्णय म्हणजे कसं, कडेने काय अडचणच नव्हती. ते म्हणजे माणसागत बुद्धी. आज जरी चुकून मार एखाद्या गाडीनं दिला.
पुसेगावची किती वेळा फायनल घेतली त्यांनी?
एक वेळा बघा त्यांनी भरवलं होतं पुसेगावचं मैदान पोराने, तेव्हा एक नंबर केले आणि परत 2 3 2 वेळा 1 2 केला असेल, एक वेळा 3 केला असेल, पण मोठ्या मैदानात एक नंबर नाही केला,
म्हणजे जे यात्रेनिमित्त असतं त्याच्यात एक नंबर त्याला कधीच नाही मिळाला.
नाही केला. दुसरे केलाय त्यांच्याच मैदानाचा, 2 मैदानाचा केलाय त्यांच्या एक नंबर.
आणि अक्षय तृतीयेच्या वेळेस जे आपलं कोरेगावचं मैदान असतं त्यावेळेस
कोरेगाव नेलाच नाही, पळवा नाही, 2 वेळा नेला होता फक्त. असं कोरेगाव जे मोठं मैदान बैल कानात होता का तेव्हा बोलावा गेलो, ते इथं बैल मागाय आली पायऱ्याला. मग म्हणलं तुम्हाला द्यायचा पण नाही आणि पळवाय आणायचा पण नाही.
काय झालं होतं असं?
ती म्हणले आम्हाला पायऱ्याला द्या, कारण आमच्या आधी जे बैला ती गाडी चांगली पळत होती, ती फोडून त्यासनी त्याच्यापेक्षा मग आपण एक नंबर करतोय का तसं, त्याच्यापेक्षा म्हणलं बांधूनच राहून द्या घरी, दिलाच नाही.
बर. हम्म. हा हा.
कुशीगावात पण एक मैदान गावचं मोठं मैदान ताणला, एक मैदान राहिला होता पैलवानाच्या आवरवाडी या बैला संग, एक मैदान बावऱ्या संग राहिला होता जयद बाईच्या बैला संग, त्यांची मग दुसरं मैदान होतं ते राहिला होता. परत बावऱ्या संग एक नंबर दुसऱ्या पोरांना तल्यावर भरवलं तेच केलं होतं. पण त्यांच्या गावच्या मैदानात एक वेळा राहिला होता फायनलला, 2 वेळा मोठ्या मैदानाला, पण ती एक वेळा फायनलला गेली तर असतात, एक वेळा फायनलला 3 नंबर लागला.
हम्म हम्म.
म्हणजे ती त्यांची पोझिशन निराळी होती, आपली त्यासनी ती फायनलला ठेवायचाच नव्हता आपला त्यावेळेला. म्हणता त्यासनी तर काय येडं वाकड म्हणायचं, तुमचं तुमच्यापाशी आमचं आमच्यापाशी.
आपण आता नवीन वासरं बघूया तुमची.
बघूया
चालेल, चलूया गोट्यात. आपण आता समाधी बघूया, म्हणजे कुठे त्याला अंत्यविधी केला होता ते, जिथे दफनविधी केला होता बलमाचा, तिथं आपण चाललेलो आहे.
काय काय तर पोराला काय ते काय केलं.
अजूनही त्याची नित्यपूजा केली जाते रोज.
हो, रोजची डेली सर्व्हिस, एक दिवस नाही असं नाही.
दिली सर्विस पाणी घालते ती. तिथं इथं आत पोटवाला.
बलमाची आठवण म्हणजे त्याची शिंग अजूनही वरती आहेत. म्हणजे ते ऍक्च्युली पुरलं होतं पूर्ण, पण पूजन करायसाठी तिथपर्यंत त्यांनी ते काढून परत शिंग वरती राहिलीत आणि त्याची देह सगळं खाली राहिलेलं आहे आणि रोज त्याची पूजा केली जाते नित्यनियमाने.
ती. हा.
हे एका गरीब शेतकऱ्याकडेच बघायला मिळू शकतं आपल्याला. श्रीमंत लोकांकडं हे सगळं काही बघायला मिळणार नाही आपल्याला. आणि हे खरं जे प्रेम आहे हे कधीच बघायला मिळणार नाही. आपण गोट्याकडे जाऊया आता, नवीन वासरं बघूया.
जाऊया. चला.
बघू शकता खूप पाऊस आता, सगळं चिखल पाणी वगैरे साठलेले. दिलीप ड्रायव्हर हिंदकेसरी त्यांचे हे दाजी ना तुम्ही?
नेऊन.
दाजी आणि त्यांचे ते मेहुणे. ही नवीन वासरं आणलेली आहेत ना?
दादा आत बांध परत हं. भिजली ती पाक. असल्या टायमाला बा ठेवते ती.
ते जरा कोसा वाटते ना पलीकडचा?
हां, कसंच आहे ती, साध आहे.
हा,
साध आहे तो कोण एवढं काय हे ना.
जोडीदाराने घेऊन दिलेला तोच ना तो?
पडेल.
आणि हा तुम्ही घेतला होता,
हो.
काय किमतीत घेतला होता साधारण?
या आम्ही 31,000 नागोबावर घेतली.
कुठून घेतला होता?
नागोबा.
कुठं आले ते?
ती ह्याच्या म्हसवड बशी, म्हसवडच्यावर.
बाजारात भरतो का तिथं?
जत्रा नागोबाई.
पण ह्याला जरा गळवंड वगैरे पण आहे.
हां.
तुमच्या जुन्या बैलाला पण गळवंड होती ना चांगली?
हो, तशी होती तेव्हा.
हा हा हा, म्हणजे जी मानाच्या खालती पोळी असते त्याला गळवंड म्हणतात.
हां, पोळी पोळी, हां, पोळी.
ते इथं बघू शकता तुम्ही ही अशी. काय पारख केली होती तुम्ही घेताना ह्या वासराला?
काय ना ते आता आपलं दिसाय गोड दिसलं घेतलं, तर ते परत काय करतंय ते मोर्च काय सांग.
तर बऱ्याच जणांचं म्हणणं असं की टाचलांड पाहिजे, चौकात उंच पाहिजे, ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, तसं हां, ते फक्त दिसायला गोड असावं, मी पळालं तर परत शोभून दिसतं घरी, एवढंच असतं. आणि दिसाय होंगाड असलं माणसाचं एखाद्या एखाद्या माणसाला कसं दावणीला दिसाय गोड पाहिजे असं
कान बारीक पाहिजेत वगैरे का म्हणतात, मग त्याचं कसं काय?
असतं. तसं काय नाही, कान बारीक असं मोठं पळणार ते पळणारच, मोठं बारक्याचं पळणार काय नाही, ते नुसतं सांगायचं आहे.
म्हणजे ज्याला पाळायचं ते पाळणार, काय उद्या.
मग कान मोठे पारख्यान सगळे काढलं असतं तर मग किती बैल एक एक जणांनी घेतली असते. तसं काय होतं आता आम्ही ते बैल गेल्यावर आता काय घेतोय आणि पळतोय तसं सांगता येतंय तसं.
पळणार की, पण ती तिरी आहे का तेव्हा?
बरेच जण म्हणतात लघवीच्या जागेच्या वरती भावरा नसावा.
ती काय ह्याला आहे की तर.
ह्याला बरोबर त्याच्या वरतीच आहे नेमका.
हो, बघूया आता तुम्हाला आणलं दावायचं एखादं बरं पळालं तर नसे म्हणते मग काय खरं का खोटं होतं बघूया.
नाही, बघूया की आम्ही पण त्यावेळेस व्हिडिओ बनवू नक्की, कारण की लगेच म्हणणे बऱ्याच जणांचं की लघवीच्या जागेच्या वरती बरोबर पाठीवरती भावरा नसावा.
हा हा दोन्ही पण त्याच बावरीची आहे ती माझ्याकडे, तेव्हा ती पण त्याच बावऱ्याच आहे.
हा, त्याला पण सेम तसाच भावरा आहे.
हा, ह्याला पण त्याचा, दोन्ही पण तसलीच आणली बावरी.
तर हे बघू शकतो, लघवीच्या जागेच्या वरती बरोबर इथं पाठीवरती भावरा आहे त्याला.
हा हा
अजून काय वैशिष्ट्य बघायला पाहिजे तर तुमच्या म्हणण्यानुसार?
काय नाही बघा आता हे काय म्हणतात दिसायला जनावर वासरू हाता पायानं खट पाहिजे.
हा
पळणारी बैल नाही, बावरी किती असो बावऱ्याला काय पळायला नाही, बावऱ्याकडे कोण बघतंय तेव्हा.
हम्म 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 हम्म
फक्त पाय मजबूत पाय, ते शेपूट म्हणजे लय पाताळ पण नसावं.
जे भावरा वगैरे सगळे अंधश्रद्धा आहे, ज्याला पळायचे ते पळणारच.
पळणार बा फक्त माणूस एक एक छंद कसा असतो एका एकाला की बा वस्तू ही दिसाय चांगली असावी मोठ्या मोठ्या लोकांना, आणि आपल्यासारख्या ते काम नाही, चांगली असावी, पळाय पाहिजे आपल्याकडे एकांतरी.
हम्म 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 बरोबर.
असं.
हे जरा गरमीत लय दिसते,
आणि हे काय का आता हडागली ती मध्ये पावसामुळे चिटचिट इथं काय कटना आहे.
दुष्काळी भाग असल्यामुळे आपल्या इथं.
आणि कटना जागा नाही ना आपल्या एवढं, वर होतच राहायला तेव्हा कटनाच होत.
हम्म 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 पार आहे चांगला बैलाला.
हाय चांगलं आहे तसं, पळतं पण चांगलं, पण आता काय मोर्च सांगता येते, मोर्च कसं मोर्च कसं नाही का ना, बैल आहे तिथे
भविष्यात बलमाचा नाव नक्की करताना दिसेल आपल्याला. आपण बघू शकतो त्या मागं पण जाऊन द्या ना वासरू,
नाही तसं शांत स्वभाव.
लगेच सरकते बाजूला.
हे काय शेवट
तर आज आपण अशोक पाटोळे यांच्या बलमाची मुलाखत घेतलेली आहे. बैल कसा घडवला, काय घडवला, कोणी त्यांना साथ दिली, ही सगळी आपण माहिती आज आपण बघितलेली आहे. तर मातीतले हिरे या यूट्यूब चॅनल तर्फे काका तुमचे सगळ्यांचे धन्यवाद, आभारी आहे.
नाही.